या ठिकाणी धनराज रामकृष्ण मोरे यांचं वय वर्ष आहे 88 वर्ष. वयाच्या 88 वर्षामध्ये बघा, हे अगदी तरुणाला लाजवेल असं ह्यांनी करतायत. छानपैकी या ठिकाणी रोज 5 ते 6 या वेळामध्ये योगाचा अभ्यास फॅमिली योगाच्या क्लासच्या माध्यमातून रोज बापू या ठिकाणी छानपैकी योगा करतायत. हां, हे असं करा बापू, असं गट गट, छान छान. हां हां, हे जे बापूजी आहेत, स्वामीजीने यांना 88 वयाच्या वर्षी त्यांना आशीर्वाद दिला आणि 18 वर्षाचा तरुण असं यांचा गौरव केलेला आहे. बघा, तरुणाला लाजवेल असे त्यांच्याकडे शक्ती आहे आणि योगाच्या माध्यमातून हे संपूर्ण जीवनाचा आनंद घेत आहेत. अगदी 4:30 वाजता उठतात आणि संपूर्ण योगाच्या माध्यमातून त्यांनी जीवनाची सुरुवातच बघा योगातून करतात. हे का ना, जे योगातून सुरुवात करतात, सकाळी सकाळी योग केल्याच्या नंतर दिवसभर लागणारी जे शक्ती आहे ते शक्ती दिवसभरासाठी मिळते. छान, खूप सुंदर, खूप सुंदर. आज 88 वर्षे माणसं हातुरणात राहतात, गोळ्या औषधं खात बसतात, पाणी जागेवर, जेवण जागेवर, हे दिवसभर फिरत राहतात. एवढंच नाही तर पतसंस्थेचं असणारं जे ऑडिटचं काम आहे ते दिवसभर सांभाळतात. खूप सुंदर बापू, छान. मोरेवाडीचे रहिवासी आहेत, मोरेवाडीचे असणारे आधारस्तंभ असे असणारे बापू. बापू, तुम्हाला इथे थांबायचं, दोन शब्द बोलायचं आहे.
हो.
हां, ओम बापू.
ओम.
हां, रोज तुम्ही 4:30 वाजता उठता आणि योगा करता, कसं वाटतं योगा करून?
बरोबर, छान वाटतं.
छान वाटतं.
आनंदी वाटतं.
हां हां उत्साह वाढतं.
उत्साह वाटतो. वयाच्या 18 वर्ष आहेत असं वाटतं.
अच्छा, वा वा.
कुठलेही आजार स्पर्श करत नाहीत.
कुठल्या छान. हे का बापू 88 वर्षाचे आहेत, पण त्यांना BP नाही, शुगर नाही, कुठल्याही प्रकारचा आजार नाही. छान छान बापू, तुमचा कौतुक करावं तेवढं थोडं आहे. अभिनंदन.
धन्यवाद,
खूप सुंदर. ओम.
ओम.